अहो, मी कशी दिसतेय?
तू चांगली दिसती आता, रोज बघतो ना तुला.
हा का? पण असं मग मन भरून कौतुक करावं ना जरा माणसाने, रोजच बघतो म्हणजे काय?
अगं तू चांगलीच आहे दिसायला, तुला कोण वाईट म्हंटल का?
हम्म, ते तर आहेच. <laughs>
मग अ, साडी नवी घातली का काय?
ते हा,
भारी दिसते बर का.
मम्मीने घेतली माझ्या.
असं वाटतंय अं, तुझी हळद आहे आज.
<laughs> बरं जाऊन दे, असं तुम्ही समजा आज हळद आहे आपली.
आपली?
हा.
हा, डबल का?
<laughs> डबल. <laughs>
खरंच भारी दिसते बर का.
हम्म, तेच की.
हळदीला जसं दिसत होती ना तू, मस्त गोरी गोरी, तशी दिसायला लागली आज साडीमध्ये.
हम्म. हा का?
<laughs> हे बघ, खेड्यात एवढ्या पोरी इथं बाया येतं कुणी मेकअप करीत नाही.
<laughs> हम्म. हम्म.
आ, तू किती भारी रोज मेकअप करती, लिपस्टिक लावती, नवीन नवीन कानातलं. हा.
हम्म, मग तुम्हाला माहिती का, मी माझ्या मम्मीवर पडले.
हा ना.
मग माझी मम्मी एकशे एक तयार होती, एकशे एक साड्या घालती.
<laughs> असं वाटतं तू आहे ना लय श्रीमंताच्या घरातली आहे.
मग हा, मग मी श्रीमंताच्याच घरातली आहे की.
अगं एवढं कुठं आपण श्रीमंत आहे, पण आपल्याला जर बघितलं ना कुणी असं म्हणतील का लय श्रीमंत आहे ते, म्हणजे तुला बघू ना, तुला बघून मला श्रीमंत म्हणतील.
हा. हम्म. हा का?
हा, म्हणजे एवढी तू अं, हे राहती, मॉडेल राहती.
मग आता माझ्या नवऱ्याचं एवढं प्रेम आहे माझ्यावर, मग राहावंच लागल ना.
हम्म. हा, खरंच नशिबाने मी म्हणजे तुझ्यासारखी एवढी सुंदर बायको भेटली.
<laughs>
हा.
हा, ते तर आहेच.
<laughs> मग
<laughs> हम्म, जेवायचं नाही तुम्हाला?
तुला खरं सांगू का, तुझ्याकडे बघूनच माझं पोट भरलं, आता भूकच नाही राहिली मला.
हा. हा, ग बस आता, काही लय नवीन नवीन लग्न नाही झाले, लय खोटं नका बोलू, बस शांत. <laughs> उगाच जोक मारता.
पण हे बघा, असंच राहायचं बरं का कायम.
हा. हा, असंच राहणार. <laughs> चालते.
हा, बरं मी अं, गावातून येतो. हं?
आता कसे चालले गावात?
येतो ना जाऊन, थोडं मित्राकडे काम आहे.
बरं, या मग जाऊन.
हा, येतो लवकर.
हा हा.
हा, जमत. मेकअप कर डबल, कमी झाला तर.
<laughs> बरं बरं, चालते.
हे बघ, मी येऊपर्यंत अशीच भारी दिसली पाहिजे हा.
हा.
थोडा सुद्धा मेकअप कमी नाही झाला पाहिजे.
हा, ते मेकअपचा बॉक्सच घेऊन बसते. हा.
हा, ते लिपस्टिक कमी झाली, लिपस्टिक बघ.
हा हा, लावते लावते.
खात जाऊ नको लिपस्टिक.
लिपस्टिक खाते का ती जाती.
हा, मग डबल लाव.
हा हा, लावते. जावा मग तुम्ही.
हो, येऊ का मग?
हा हा.
ए इकडे.
काय रे?
काय झालं?
काय नाही, गावात चाललोय.
तू असं झुंगड्यावानी राहतो न, वहिनीला बाहेर राहते पण एकदम हिरोईन दिसते, हिरोईन वहिनी.
अरे तिला सवय आहे पहिल्यापासून. हा.
आपल्याला जाम आवडते पण वहिनीची साडी.
काय? हे बघ, नीट बोल बर का, काही पण नको बोलू असं.
अरे हे बाय, तू माझा मित्र आहे म्हणून तुला मी सांगतो, एक लय महत्वाची गोष्ट आहे.
वहिनी ना अशी मॉडेल वाणी राहते ना. हा तुला सांगतो, हे बाय गावातला गंग्या, शिरप्याचं पोरं, ते काळं, हे दोन चार जण आहे ना भाऊ, सारखे इथून जात येत राहत्या, पट्टे मारितो बायकोवर.
त्याला काय करणार आहे आपण? आ, ते आहेच तेवढी भारी दिसायला. हा? आता म्हणू लोकांना म्हणू शकतो का आपण अं, तुम्ही बघू नका माझ्या घराकडं?
सांभाळून ठेव म्हणजे झालं, नाही तर ना भाऊ. हम्म उई
हे बघ, त- तसं काही होणार नाहीये. तिला सवय आहे, तिला आवडतं मेकअप करायला, नवीन नवीन साड्या घालायला. हा?
तू इट्टी बहीण इट्टी असं वागू नको, आलं लक्षात?
तसं काही नाही रे एवढं. तू सांगितलं ठीक आहे पण
या बाय भाऊ तुला सांगतो, माझा अनुभव आहे. माझ्या बायको निघून गेली, ती एकदम मॉडेल राहायची, भारी राहायची. असंच झालं, एक पोरग कोणतं पट्टे बिट्टे मारायचं वाटतं, त्यांचं प्रेम झालं. कोणत्या वयात प्रेम होऊ शकतं, काही होऊ शकतं, काही पण होऊ शकतं. डायरेक्ट छू. आता मी बसलो, वरून तिच्या आईबापाने मावर केस करेल, एवढं होऊन सुद्धा.
बरं ठीक आहे मग.
तर तू थोडस म्हणजे पाय बाबा, ज्याची त्याची इच्छा आहे शेवटी, पण मग अं, सांभाळून ठेवा म्हणजे झालं.
बरं येऊ का मी?
हा मी बी येतो.
हा
चल चल गावात चालला का?
हा, नाही अं, नंतर जातो गावात, मी जातो घरी आता.
ठीक आहे, चालेल चालेल.
यायला खरं बोलला राव ह्यो. काय सांगू शकत नाही, लोकांच्या लय वाईट नजर आहे माझ्या बायकोवर. जर तिच्यासोबत जर कुणाचं जमलं तर पळून गेली मग काय करायचं? नाही नाही, हिला सांगतोच मी असं राहू नको म्हणून, बघतोच तिच्याकडं.
वा, आज तर ना मी खूप मस्त दिसतीये. चला दोन तीन फोटो तरी काढते. अहो काय करताय?
हे बघ, आजपासून आहे ना मोबाईल घ्यायचा नाही बरं का. लय लय नाटकं झाले तुझे.
का बरं? अहो काय बोलताय तुम्ही असं? फोन द्या माझा.
एक काम कर, साडी बदलव जाय, साधी साडी घाल.
कोण मी?
हा काय लग्न आहे का इथं तुझ्या बापाचं?
का लग्नाला अशी साडी घालते का मी? आणि माझ्या बाप बीप नका काढू, समजलं ना? काय बोलताय तुम्ही?
हे बघ, तुला गोडीच सांगतो, आजपासून जास्त मेकअप करायचा नाही आणि नव्या साड्या घालायच्या नाही. आपल्या खेड्यातल्या ज्या बाया राहतात ना साध्या, तसं राहायचं.
अहो तुम तुम्ही काय डोक्यात येडे झाले का? मागाशी तर तुम्ही ज- चांगलं बोलून गेले मला, आणि आता काय झालं तुमच्या डोक्यात शॉर्ट बीट बसला काय काय?
हा हा, आता मी बाहेर गेलतो ना आता मला चक्कर ब- चक्कर बसलाय, मी डो डोक्यावर पडलोय मी.
हा तसंच वागायला लागले तुम्ही, समजलं ना?
काय आणा मागं देईन.
अहो, कसे बोलताय तुम्ही?
जास्त नाटकं करू नको, तुला जेवढं सांगितलं तेवढं कर.
हे बघा, मला नाही पटणार असं काय, मी अशीच राहणार, मला सवय अशी राहायची.
काय रे, काय भांडत आहे? हे?
सारखे वाच वाच घरी असते काय काम द्या रे काही तुम्हाला?
हे बघा, तुम्हाला काही माहित नाहीये.
काय झालं?
तुमच्या पोराच्या डोक्यात चक्कर बसलाय.
काय?
अहो बघ ना मला कसं करतेत ते.
काय रे, काय चक्कर आहे?
तुम्ही जा बरं, आम्ही आमचं बघू.
पण झालं काय? मा काना परत येऊ दे ना.
मला म्हणतायत की असं राहू नको, तसं राहू नको, अशी साडी घालू नको, साधी राहा खेड्यातल्या बायांवानी. कोणी काय भरवलं ह्यांना काय माहिती.
तो कुठं काय पाहिलंय का?
अहो तुम्हाला नाही माहिती.
बघ.
आता काय सांगू हिला, हिला राग येईन बोललो तर.
ए प्रिय सुन बाई, म्हणतो ना नवरा नाही घालायचे असे कपडेला ते.
ओ तुम्ही मला जास्त सांगू नका, मी अशीच राहणार आहे.
हा?
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
नाही रे, पण आमच्या घरात आज चालतच नाही आम्हाला.
मग ते पहिलं लग्नाच्या आधीच बोलायचं ना. लग्नाच्या वेळेस तुम्ही काय बोलले मला?
म्हणजे काय मॉडेल बिडेल एवढं काय घालायचं सवय तुला?
चालन.
हे बघा, तू शांत बस रे.
अहो पण तुम्हाला प्रॉब्लेम काय माझ्यापासून?
हे बघा, इथं लोक आपल्या घरापासून जाते येतात.
हा? हा बघ,
का जातेत माहितीये का? तिकडून रस्ता नाही त्यांना गावात जायला, रस्ता आहे.
घराच्या पाठीमागं किती भारी रस्ता आहे, म्हणजे समोर येते.
का जातेत माहितीये का?
हा,
हि- हिला बघत आहेत ते, हिला बघायसाठी ते पोरं तुम्हाला सांगतो घरापुढून जातात.
मला काल इसल्या सुद्धा दिसला होता.
हा का?
हा इसल्या.
म- मला तर त्यांनीच सांगितलंय.
हा?
तोच मला म्हणत होता, अं, तुझी बायको सांभाळ नाही तर जाईन म्हणे पळून, असं बोलला तो.
हा. पाय आता पाय कशी गेम आहे तो म्हणजे.
हा, कारण त्याची बायको पळून गेली ना, तो मला सांगत होता.
हा, मग तू आता तो बायको वाग लागला सर
हा,
अहो पण माझी काय चूक आहे ह्यात? आता तुमच्या गावातले लोक मला बघतात का तुम्ही छान दिसते म्हणून?
मग दिसू नको छान,
म्हणून तू पळून जाणार रे.
हा
छान दिसू नको ना.
बघ.
मी छान दिसायचं आणि पळून जायचं काय घेणं देणं नाही.
हे बघ, तुला सांगतो, तुला माहित नाहीये आमच्या गावातले लोक किती नालायक आहेत.
अगं बाई सोन बाई, तुझी सासू अशीच मेकअप करायची काय सांगती.
तुझ्यावर वाईट
मी गावात गेलो, अहो नेले रे एका घरात पळून मारी बायको. काय सांग-
मग ते तुमची चुकी ना.
तुला- अरे बाबा, माणसाची चूक नसती ती.
कस काय?
मग काय बाय माणसाची असते का?
हा, बाई माणसाची नाही, फक्त बाईची चूक असती.
हा
हा.
तुला सांगतो, हे बघ, तुला सांगितलंय मी, नीट राहू नको, साधं राह.
हे बघा मी राहणार नाही.
त्याच्यामुळं
मी तुम्हाला आधीच सांगते, मला राहायचंय तर असंच राहायचंय. आह!
अरे
अहो!
हं?
अहो!
अरे लागल पाहिजे.
हं?
काय करताय तुम्ही? माझा हात कसं काय उचलला?
असं कर, एक कर, तिच्या आईला फोन कर बोलत दे.
हा नाही नाही मीच करते.
तुला तुला राहायचं नाही निध, ह्या घरात राहायचं नाही.
हा तुम्ही मला हात कसं काय लावला? मी माझ्या आईलाच बोलून घेते.
अरे आई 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 एक पट, आई एक पट, पोर दुप्पट आहे.
हे ते पटे.
पो- तिच्या आईचा मेकअप पाहिला का तो?
अहो त्याचं काय करायचं आपल्याला इथं, काय सांगू रावीला?
हा. हा?
फोन द्या तुमचा, मला फोन द्या.
फोन नाही जाणार मी.
माझ्या आईला फोन लावायचंय मला.
घे घे घे.
आला आला तू आई काय माझ्या कडे अप्सरा नाही.
हा,
हा हा.
हा तुम्हाला काय करायचंय? हॅलो मम्मी, लवकर तू इकडे ये माझ्या घरी. मला माझ्या नवऱ्याने लय मारलंय.
मारला नाही अजून, हात नाही लावला.
मम्मी लय मारलंय त्यांनी मला, तू लवकर ये.
तुम तुम्हाला बघतेच मी आता, थांबा तुम्ही.
तुला नीट सांगतोय गोडीत अजून सुद्धा ती साडी बदलव.
मी बदलणार नाही.
लिपस्टिक पुशव, लिपस्टिक काय लावली?
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? मी नाही पुसणार. हा ना, आ, झाले माझ्या हात कसं काय उचलला तुम्ही?
तू लय शानी झालेली आहे. मला वाटतंय तुला पळूनच जायचं असेल कोणासोबत तरी. हा, कोणा कोणासाठी नटती, कोणासाठी?
हा जायचंच आहे. तुम्हाला काय करायचंय? मी कुणासाठी पण नटतो, तुम्हाला काय करायचंय?
काय ग बाई, काय झालं?
मम्मी
काय झालं? रडू नको, रडू नको. काय झालं जावाई? काय हो, काय केलं पोरीला?
एवढं नको, एवढं नको, हात सुद्धा लावला नाही.
मग बळजबरी रडू राहिली का ती?
नाटकी ती नाटकी.
म्हणजे
अजून काहीच नाही केलं.
मम्मी मला मारलं.
काय हो?
बर का मारला सांग.
हा सांग सांग.
त्यांच्या गावातली पोरं मला बघतात म्हणून. आम्ही तर नाही ना बघत त्यांना, ते बघतात ना.
मला माहितीये का तू बघत की नाही?
अ, तुम्हाला काय करायचंय?
हा
हा तुम्ही पण बघा ना दुसऱ्या बायांकडं.
ते म्हणजे म्हणजे बा पोरायचं किती म्हणजे तुम्हाला काय करायचं पा, म्हणजे पा तिथं खरी
कोण पाहती?
अहो तुम्हा मामी,
पोर
तुम्ही काय फुटू बिटू काढला का तिचा एखाद्या पोरा बरोबर?
काय पोट बाय.
अहो ती फोटो टाकते ना ती इंस्टाग्रामला.
अगं ये
हा मग
पोरांसोबत टाकते का मी?
ये बाई काय झालं? आबा आमच्या गा- गावातल्या काही मळ्यातल्या जायचा रस्ता लोकांचा आहे ना घरा मागून आहे, पण जशी याला बायको केली ना तसे लोक या रस्त्यानेच वापरायला लागले.
हा बर हा हा
आणि गावातून
मग तो हिचा दोष आहे का लोकांचा दोष आहे?
कोणाचा?
हिचा दोष आहे, हिचा.
हा
कस काय?
हिना जर मेकअप केला नाही,
हा साड्या येड्या वाकड्या घातल्या तर कोरीच्या का पाहिजे?
हा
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 मग तुमचं काय म्हणणं आहे?
हिना साधं राव.
असं राहिलं नाही पाहिजे
अगं
कसं राहायचं?
साधं.
मम्मी तुला माहिती का, हा सासरा आहे ना लय बावळट आहे. मला
अय
काय माहितोय?
माग माग
ऐ ऐ महापौर लागते
मम्मी,
माग हम्म.
ऐ ये बाई बाजूला.
बावळट आहे माझी. तुला शानी
हा
इकडं वळ.
का? तुला शानी आहे.
हा, काय पोरीला काय मारायचं का? मी एका बुक्कीत बारगाड्या मोडील.
अगं मम्मी हा सासरा आहे ना माझं मती मंद आहे. तुला माहिती का काय केलं? मला म्हणतो अशी राहू नको तशी राहू नको, आमच्या इथली माणसं बघतात.
काय म्हणतो? सून सून कशी बिराव, तुमचा काय बोलायचा संबंध?
हा आणि काय म्हणताय?
कसे म्हणजे माघारात राहते ना महापौराची बायको आहे ना.
म्हणजे मग तिने का काय लगेच कमराचं सोडलं आणि डोक्याला गुंडाळलं काय?
आणि उद्या उद्या जर पळून गेली मग?
अगं मी काय हा मग
कोण पळून जर द्यायची जायची असती ना तर मी तिकडच कोणा मागे काढून दिली असती. तो अशी काय तिचं लग्न लावलं असतं?
आता पळून गेली तर इज्जत कोणाची जाईन?
म्हणजे ए बाबा, तुला सांभाळता आली तर सांभाळ, नाही तर मी घेऊन जाते माई पोर.
तुमची जाईन का माझी जाईन? लोक मी एवढ्या दिवस बोललो नाही, पण मला गावातले लोक बोलायला लागले.
ती अशीच राहीन, तुला पटलं तर पाय. अरे मग गावातल्या लोकांपायी का काही संसार उद्ध्वस्त करतो का काय?
भाऊ पुरीची आई नाही बोलू द्यायची. पुरीची काय चूक आहे? अगं पुरीची आई पाय किती मेकअप करते.
अरे तो असा तो पार गुराट वास येत सुटला ना बोकड्यावानी काळपातल्या.
हा हा ना अगं ये बाई तू अशी बोल नको.
हं? हं.
जर तुला ये मा- तुला जर येईल असती ना अशी सोडली असती तो आता.
हं. का आला का आला सोडली असती?
हा काला सोडली असती.
अरे तुला चव आली चौकून. हा तीन तीन हप्ते तू आंघोळ करीत नाही, गुराट वास येतो तो बोकड्यावानी. आणि सुनाला काय म्हणतो?
अंग व्यवस्थित राहू नको.
हसत काय काय बोल राहील ते?
नाही नाही बरोबर आहे. तुम्ही असं बोलला का तुम्हाला एक सांगत. हा हा काय झालं पहिली परिस्थिती काय होती आमची?
म्हणजे काय करशाल तुम्ही? आमचं राणीमान असायचे, तुम्हाला पटलं तर पा.
पहिले आमच्या जुन्या काळामध्ये आमच्या ह्याच्यात चार चार दिवस आंघोळ करीत होते.
हा आता तुम्ही गंज बिगर डबडा जायचे आणि गाडा करून यायचे.
ते पा ते पा
हा
तुम्ही गंज फुफुट्याला डुंगण पुसायचे, तो जमाना आहे का आता?
ते ते दिसले का?
तेव्हा पाहिजे पोरं ते बाय पाय कसे आले पाहिजे ना.
ते ते पोर त्यांचा रस्ता इकडे काही संबंध नाही यायचा,
हा
हा
तिकडून रस्ता आहे गावातून. ते पा ते पा कसे बघत चाललेत.
मग आता येईना काय तिला इथे, मग हिने त्यांना दार केली होती का या म्हणून?
पाहिले की चार चार पाच जण आले. हा
याच्यामुळं येते ते.
हा
हा मग
हम्म?
नाही तिला कुत्र येत नव्हतं कुत्र.
अहो चार चार वेळेस पोरं गावात जाते, चार चार वेळेस.
कुत्र येईल कसं काय एवढा बोकड्यावानी? इकडे जर येडी नाचली बोकड्यावानी गुराट वास सुटला तर कुत्र येईल का आला वाटते अहो, कुटका खाला.
हा मग आता एकच काय यायला लागले, एकच काय यायला लागले.
हा मराठी माई पोर तशी म्हणून लाखात एक हिरा आहे माई पोर.
हा ना?
रोज नव्या साड्या, रोज नव्या साड्या.
अहो पहिले
मी घेऊन देईल,
का तुम्ही देता का मला घेऊन?
हा
मी घेऊन देईल.
हा ना, एक कधी घेतली का मला बोलून दाखवता एवढं?
बर का आमच्या काळ आमच्या काळामध्ये कधी आम्हाला साबण पाहायला मिळत नव्हता, कधी गरम पाणी पाहायला भेटत नव्हतं.
तुम्ही गंज
सगळं होतं पण तुम्ही ग- वापरतच नव्हते.
ऐक ना, तुम्ही गंज त्या टायमाला राख चोळीत होते, मग तुमचं काय म्हणणं आहे आता? काय या नवीन पिढीने नवीन जनरेशननी बी राख चोळावा का काय?
भाकरी भेटत नव्हत्या.
हा पहिले आम्हाला भाकरी भेटत नव्हत्या, लंगोटीतल्या भाकरी खात होतो.
मग काय खायचे तुम्ही?
मग खात असतील.
पहिले आम्ही कुस्त्या खेळायचो ना, त्या लंगोट्या खराब झाल्या ना, पहिले भाकर बांधायला फडकं भेटत नव्हतं,
हा आता कुस्ती खेळणारे पैलवान भेटत आहे का रस्त्यानं?
फडकं बांधायला भाकरी बांधायला फडकं भेटत नव्हतं, त्याच लंगोटीत भाकरी बांधून यायचो.
हा आता तुम्ही पहिले लंगोटी बांधायचे, कुस्त्या खेळायच्या, तर हे तुमच्यावाले दंड बाया दिसत आहे. हे पाय आता पाट्या झाल्या छातीच्या.
आता त्याला नाही खेळावलं, आता मी काय करू? सगळे पहिलं नव्हतं असं घरात.
जातो का काय
हा
अहो लयच मारलं तुम्ही छातीत.
अगं मम्मी, तुला माहिती का गावातले लोक मला किती नाव ठेवतात, म्हणते काय ह्यो वाळका नवरा केलाय, तू इतकी छान दिसती आणि असं नवरा केलाय तरी
असं पोराने मारू नका.
तू खाते ना, तू खाते ना, मी बाहेर गेले तळून मळून मला देते का?
पण. हा मग
मला खाते शिळा पाका खाऊ घालती.
बाई? लोकांचं मानावं नाही धरायचं. लोक नांदत असली तर पळायला लावतील आणि पळत असली म्हणजे तोच चांगला आहे, त्याचा गुराटका वाशी आहे ना. तू नको लोकांचं मनावर धरू, मला यांचा बेत पाहू दे. हा बोला, तुमचं वाहू द्या.
हे बघा, हे असं जर राहिली तर हिला सांभाळ सांभाळणार नाही मी, मला
नाही आम्हाला नाही लागत.
कोणी सांभाळणारे कोण?
नांदायचं नाही.
मग कोण
तुमचा अर्धा परपंच मी महापुरीसाठी तुमचा सांभाळून घेते, मी घेऊन जाईन, गरज नाही मला बी.
जा जा घेऊन.
हा
जाय घेऊ जाय घेऊ.
हा
जाऊ घेऊन,
आम्हाला असं मेकअप करणार एवढं पूर्ण
तसे पण एक दिवस पळूनच जाणार आहे. मग आता गेलेली म्हणून काय झालं?
हा
आता गेली तरी चलल मला.
तुमच्या घरा घरातून जाऊ तो हा
पळून जाणार आहे.
हा मला तर वाटतंय रोज साड्या नव्या काय, रोज फोटो काढी ती काय व्हिडिओ.
हा अहो दिवसातून तीन तीन साड्या बदली ती सुनबाई.
हा
बदलू द्या ना मग, तिच्या बापाने घेऊन देईल, तिच्या आईने घेऊन देईल.
हा हा आम्ही काहीच घेतलं नाही काय.
हा
हम्म
हा
तुम्ही काय आता तुम्ही तर म्हणता पोरीला चांगलंच राहू नको, तेव्हा तुम्ही साबण ठुले का नाही अंगाला लावायला काय नाही.
नवऱ्याला सारखी सांगती गा चालले का फॅरेन लावली आणा लिस्टी काला.
फेअर लावली नाही, तिचं लय महागडं मेकअपचं सामान आहे, दहा हजाराची किती ती पेटी पेटी.
हा सांगा.
हा मी आपलं पावडर लावतोय फक्त.
हा? आणि आठ दिवसाला संपली आठ दिवसाला.
हा
जाशन जाशन घराने करता करता.
मम्मी मला नाही राहायचं इथं, मला नाही राहायचं.
हं?
अरे लग्न झाल्यापासून दीड दीड लाखाचं सामान झालंय तो मेकअपच.
मी तरी कुठे तुला ठेवायला आले? कोणाक?
अहो घरात यावा, घरात
हिच
मग लग्न कशासाठी करताय?
यावा,
काय तुमच्या
थांब ग तू आता,
घरा घरात
घरचे काम करायलाच येऊ का?
आता आता तू थांब. माग
गावातून आलं तर घरात घुसा, असा वास येतो नुसता त्या शेटचा.
काचा मग तुमचा कळकाटील वास घेण्यापेक्षा सेंटचा चांगला का वाईट?
तुम्ही आंघोळ करीत जा राव.
हं?
आता करतोय ना बाबा.
आणि तुम्ही काय म्हणता दीड लाखाचं मटेरियल घेतलं आतापर्यंत लग्न झाल्यापासून, मग स्वतःच्या जीवाकडे तरी पाहावा का नाही?
हा
दोघा बापल्या का अंडरपॅन्टी तर सुईच्या आणावा का नाही?
तो तुम्ही कधी बघितल्या आमच्या अ, फाटलेल्या अंडरपेंटी वल्ली वर्ष बघितल्या का?
मागच्या हप्त्यामध्ये मी गेले होते वलनी तर तुम्ही पोरीला सांगितलं वलनी आमच्या अंडरपॅन्टी वाळत नको घालू.
नाही नाही
मागच्या आठवड्यात आले बाथरूमला गेले तर तिकडे दोघांच्या दोन अंडरपॅन्टी वाळत होत्या, खोबऱ्याच्या वाटीवानी डोळे पडेल होते.
बाबो एवढं ले त्या माझ्या नसत्या मग, यांच्या असत्या यांच्या.
मग का बरं तिसरा माणूस राहतो काय तुमच्या घरात कोणी?
बरं ते जाऊ दे, तुम्हाला काय करायचं, आमची गरिबी आहे.
तुम्हाला आमच्या आठ रुपयाशी काय करायचं?
हा तुम्हाला काय
हा?
हा
करायचं?
अरे कळकाटेल वाहनाच्या नो दळ, आम्हाला काय गरज पडली एवढे तुम्ही दळबद्री तर पोरगी चांगली राहते तिच्यावर जाळा त्या अन सात डबे घासलेट पडू दे बाई यांच्यावर, तू राहू नको काहीच नको, आपल्या आपल्या घरी निघ.
मग घेऊ दे, तुम्ही घेऊ द्या आम्हाला. मग हा तिकडेच जाय बाई.
हा चाल.
तुम्ही काय कटलेली बायको आणा इथं.
कोण
हे
हा कळकटलेली आणि नाही तर मळकटलेली आणि
ते तो आता असाच हिंडल गावामध्ये. हा
हा
तू नको मला, तू इज्जत घालणार एक दिवस माझी.
हा
हा
तुला जमतंय का साधं राहायला?
मला नाही जमणार, मी अशीच
नाही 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 जमणार,
साधं राहत असेल तर ठेव.
राहणार.
जमणार नाही, मी घेऊन चालले.
हा
हा
जा दुसरा नवरा द्या बघून तिला,
माझा फोन द्या,
कोणला आमच्या आम्ही ठरवू.
दुसरा नवरा बघून द्या.
तू म्हणला ना
माझा फोन द्या.
मी घेऊन दिला नाही तो
फोन दे,
माझ्या आईने घेऊन दिलेला आहे.
शिम आहे, शिम काढून घेता वाला.
नाही नाही, माझा फोन द्या.
फोन दे, चल फोन काढ.
हा ना भिकारे,
आयफोन घेऊन दिला तिला मी.
कोण
माझ्या आईने घेऊन दिलाय. हा तुम्ही फक्त दुकानात आलते त्याला ओपन करायला, माझ्या आईचे पैसे आहेत.
हम्म.
हप्ते भरी तुम्ही हप्ते.
ते चड्डीचं एक बाजून इलेस्टिक वर आलं पाय अंडरपेंडीचं, ते
हा
हा
मध्ये घे.
ए नीट कसं आहे?
आय चालला आहे फोन घेऊन देणारा, चाल
तुम्हाला काय करायचं आमच्या अंडरपेंटीचं?
ब ना माझी आई करते सगळं.
निघ.
हट.
नाही रे नाक तुम बोलते गँग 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 गँग. काय करायचं आता, गेली बायको दुसरी.
जा दुसरी करू तुला हवं. नाही तुला भेटलं तर मी करेल.
ते काय अंडरपेंट आहे काय दुसरी घेऊन येऊ अंडरपेंट दुकानातून?
काय
काय काय काय आता काय?
ए, तोंड वाचा. हा आता तूच म्हणला होता ना मला का मला ठेवायची नाही म्हणून ही. मग आता गेली तर गेली, हो करू दुसरी. हा असं मॉडेल का आलं आपल्याला घरामध्ये? हा.